नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच मागील वर्षामध्ये TCS IBPS नी भरपूर साऱ्या एक्झाम घेतल्या, भरपूर सारा गोंधळ झाला. मला माहिती आहे याच्यावरती भरपूर सारे निवेदनं देण्यात आली, आंदोलनं झाली, भरपूर साऱ्या एक्झाममधून भरपूर सारी फी पण घेण्यात आली. याबाबत भरपूर साऱ्या गोष्टी मागच्या वर्षभरात आपण बघितल्या आणि त्यानंतर MPSC कडे निवेदनं देण्यात आली, MPSC कडे मागणी करण्यात आली आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा आंदोलन आणि अर्ज देऊन ह्या एक्झाम MPSC कडे वर्ग कराव्यात अशी वेळोवेळी विद्यार्थ्यांनी सरकारकडे मागणी केली. त्याचाच एक आपण रिझल्ट म्हणूया किंवा त्याच्याच अनुषंगाने सरकारने हा खूप चांगला विचार केला आहे आणि त्या विचारांती हा एक GR आलेला आहे. ह्या GRच्या मार्फत काय सांगितलेलं आहे, येणाऱ्या कोणत्या एक्झाम MPSC कडे वर्ग कराव्या, गट ब अराजपत्रित, गट क सरळसेवा यापैकी कोणत्या एक्झाम तिकडे वर्ग कराव्यात, या संदर्भात काय निर्णय, काय निकष असावेत, या संदर्भात सरकारने या GR द्वारे एक समिती नेमलेली आहे आणि या समितीला काही सूचना केलेल्या आहे. त्या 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 डिपार्टमेंटला जसं की आरोग्य डिपार्टमेंट आहे, जसं की जिल्हा परिषदचं एक वेगळं डिपार्टमेंट आहे, ह्या डिपार्टमेंटमधून भरल्या जाणाऱ्या एक्झाम कोणत्या आहेत आणि त्या कोणत्या MPSC घ्याव्यात असं त्या त्या डिपार्टमेंटला सुद्धा काही सूचना केल्या आहे. सो हा GR शेवटपर्यंत बघा. ज्या भविष्यातल्या एक्झाम असणार आहे, इथून मागे झाल्या त्या झाल्याच, पण इथून पुढे ज्या MPSC घेत नाही अशा बऱ्याचशा पदभरती ही MPSC राबवणार आहे. कोणत्या राबवणार आहे थोडक्यात हा GR समजून घेऊया आणि याची वेळोवेळी आले अपडेट्स तुम्हाला या चॅनलवरतीच मिळणार आहे. सो हा चॅनल सुद्धा लगेच सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला. बघा, तुमच्या समोर मी ठेवलेले काही प्रश्न आहेत. MPSC सरळ सेवेतून कोणती पदे भरणार, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जसं की तुम्हाला माहिती आहे की MPSC काही वर्षापूर्वी 2022-21 ची GR जर बघितले आपण तर त्यामध्ये MPSC गट क चे लिपिक वर्गाचे पद आम्ही भरणार किंवा आम्ही त्यांची एक्झाम घेणार असं सांगितलं आणि मागच्या 2 वर्षात तुम्ही बघितलं असेल गट क ची एक्झाम पण त्यांनी घेतली, ज्यामधून लिपिकचे भरपूर सारे पदं त्यांनी भरलेली आहे. सो मग कोणत्या एक्झाम आता अजून पद MPSC आपल्याकडे वर्ग करणार आहे किंवा आपण त्या मार्फत एक्झाम राबवणार आहे ती माहिती घेऊया. त्यानंतर TCS IBPS संस्थेकडून कोणती पदे अजूनही परत भरली जाणार आहेत भविष्यामध्ये ते पण थोडक्यात एक अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. आणि सरळ सेवेतील पदभरती MPSC कधीपासून राबवणार हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, ह्या तिन्ही प्रश्नांचे उत्तर म्हणजे हा व्हिडिओ हा GR आहे 18 जुलै 2024 चा, ज्याचं हेडिंग आहे राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील, काय सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित, ज्याला आपण नॉन गॅझेटेड म्हणतो. आता गट ब अराजपत्रित ऑलरेडी MPSC भरते असं तुम्ही म्हणाल मला, हो येस, त्या त्याची MPSC भरते ती MPSCच्या अखत्यारीतली पदं आहेत, अखत्यार त्याच्या अंडरची पदं आहेत. पण जी अशी काही पदं आहेत की जी MPSCच्या अखत्यारीत येत नाही, जे त्या त्या डिपार्टमेंटच्या अखत्यारीत येतात ते डिपार्टमेंटची पदं त्यांच्याबद्दल त्यांनी सांगितले. शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून, म्हणजे त्याचा अर्थ काय, वाहन चालक हे पद इथे MPSC मधून भरलं जाणार नाही, ते त्या संबंधित विभागीय स्तरावरती त्या त्या समितीकडूनच ती परीक्षा घेतली जाणार आहे. संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत हा एक GR आहे, 18 जुलै म्हणजे आजचा GR आहे. आता यामध्ये प्रस्तावनेमध्ये काय असेल थोडक्यात, प्रस्तावना कशासाठी असते की इथून मागे सरकार काय विचार करत होतं, ह्या एक्झाम कोण घेत होतं, कशा घेत होतं, कसं चाललं होतं आणि मग सरकार काय विचार करणार आहे. बघा त्यात सांगितलंय की राज्य शासनातील, बघा आता राज्य शासनाच्या अखत्यारीत असणारी गट अ आणि गट ब म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाच्या अंतर्गत असणारे राजपत्रितले हे पद तुम्हाला माहिती आहे, राज्यसेवेच्या मार्फत गट अ आणि गट ब चे पद भरले जातात, जे राजपत्रित आहे त्याला आपण गॅझेटेड पद म्हणतो. तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील, बघा तुम्हाला मागाशी म्हटलं MPSCच्या अखत्यारीत असलेली कोणती पद आहे, गट ब अराजपत्रित, बरोबर, नॉन गॅझेटेड आहे, आणि गट क संवर्गातील पद आहे. गट क ची कोणती, जी लिपिक वर्गातली होती ती पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतात, ऑलरेडी येतात. ओके. दुसरं, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील, आता बघा हे काय सांगितलंय, कक्षेबाहेरील, कक्षेत येत नाही, हे काय कक्षेतील आहे, गट ब चे अराजपत्रित आणि गट क चे लिपिक वर्गातले. आता कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क लिपिक वर्गीय पदे वगळून, आता का सांगितलं लिपिक वर्गीय वगळून, ऑलरेडी हे घेताय ना, MPSC ने ऑलरेडी घेतले ना ते, त्यामुळे हे वगळून अराजपत्रित गट ब आणि गट क चे हे वगळून उरलेले व गट ड ची पदे संदर्भाधीन क्रमांक 1 च्या दिनांक 4 मे 2022 च्या शासन निर्णयातील कार्यपद्धतीनुसार विविध निवड समित्यांमार्फत भरण्यात येतात, बरोबर. मग हे MPSC हे पद भरत होती आणि उरलेली जी पदं आहे MPSCच्या अखत्यारीत नाही, राज्य शासनाच्या अखत्यारीत नाही, त्या विभागाच्या अखत्यारीत असणारी ही जी पदं आहे हे कोण घेत होतं, त्या त्या निवड समित्यांमार्फत भरण्यात येत होती, बरोबर. प्रस्तावना. तिसरं, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सन 2020 मध्ये, आता बघा काय 2020 चा GR बघा, सर्व काही अटींच्या अधीन गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास मान्यता दिली होती, जी लिपिक वर्गाची होती, बरोबर. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2 च्या दिनांक 2 नोव्हेंबर 2022 च्या शासन निर्णयाद्वारे गट क मधील लिपिक वर्गीय संवर्गातील सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 2020 ला निर्णय झाला, त्यानंतर झाल्या एक्झाम मध्ये ह्या लिपिकची पदं भरली गेली होती, बरोबर. म्हणजे MPSC ने 2020 नंतर हे मान्य केलं आणि लिपिकची पदं त्यांनी एक्झाम घेतली. त्यानंतर पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने बघा TCS ने घेतली आहे, त्यानंतर IBPS बरोबर, या कंपन्यांमार्फत घेण्याबाबतचा निर्णय संदर्भाधीन क्रमांक 3च्या दिनांक 21 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयाद्वारे घेण्यात आला. कंपनीमार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी शुल्क संदर्भाधीन क्रमांक 4च्या दिनांक 14 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयाद्वारे निश्चित करण्यात आले आहे. म्हणजे MPSCच्या अखत्यारीत नसणारी, MPSCच्या कक्षेबाहेरील जे पदं होती ती TCS IBPS घेत होती आतापर्यंत, आणि त्याचे शुल्क काय असेल ते पण त्यावेळेस GR द्वारे निश्चित करण्यात आलं होतं. जो शुल्क तुम्ही भरला, हजार हजार रुपये, 900 रुपये तुम्ही भरलेत, बरोबर. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेतील तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेबाहेरील, बघा कक्षेतील कक्षेबाहेरील, आतापर्यंत जे घेतात ते कक्षेतील आहे, बाहेरचे कोणते आहेत मग परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्याच्या अनुषंगाने कक्षेत असणारी पण कक्षेबाहेरील पण संरक्षित करायची आहे, जे की मागच्या वर्षात घडामोडी घडल्या असं होऊ नये यासाठी ज्याला प्रोटेक्शन द्यायचं, त्यासाठी काय आयोग उपाययोजना सुचवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने संदर्भाधीन क्रमांक 5च्या दिनांक 14 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयाद्वारे तज्ज्ञ समिती गठीत केली होती. बघा 2023 ला समिती गठीत केली होती. तुम्ही आम्ही सगळ्याच स्तरातून सगळ्याच पालकांनी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात ही निवेदनं आंदोलन केली होती, त्याचा हा तुम्हाला रिझल्ट दिसतोय. तज्ज्ञ समितीने दिनांक 14 मार्च 2024 रोजी शासनास अहवाल सादर केला. कधी केला? ह्या वर्षी मार्चमध्ये सादर केला असून त्यामध्ये राज्य शासनाच्या सेवेतील गट क पर्यंतच्या सर्व पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया आयोगाच्या कार्यकक्षेत आणण्याची उपाययोजना सुचवली आहे. या समितीने मार्च 2024 ला सांगितलं सरकारला की गट क ची सगळी पदं MPSC कार्यकक्षेत आणावी, MPSC घ्यावी असं त्यांनी सूचना केली होती. आता या सूचनेच्या अंतर्गत पुढे काय झालं बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या अखत्यारीत सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित तसेच गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास काही अटींच्या अधीन सहमती दर्शवली आहे. आतापर्यंत दर्शवली आहे, ओके. तथापि आयोगाकडील सध्याच्या विविध पदांच्या, आता हा मुद्दा थोडासा किचकट आणि महत्वाचा आहे, विविध पदांच्या पदभरतीची व्यस्तता लक्षात घेता MPSC कडे खूप व्यस्तता आहे, हे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, काय गोंधळ आहे, किती कधीपासूनच्या एक्झाम आहे, कधीपासून एक्झामचे रिझल्ट पेंडिंग आहे, सगळंच माहिती आहे. एक्झामचं शेड्यूल लावतात, टेंटेटिव्ह शेड्यूल देतात आणि कधीच तसं होत नाहीये. कंबाईनची ॲड येणं बाकी, अजून पण त्याचा काही थांग पत्ता नाहीये. sebc मध्ये आरक्षण लागलं, त्याचं कारण देऊन मोकळे झाले, आचारसंहिता लागली, त्याचं कारण देऊन मोकळे झाले, विधान परिषद आचारसंहिता मोकळे झाले, पण आता विधानसभेची आचारसंहिता येईल, विधान परिषदेची आचारसंहिता झाली, लोकसभेची झाली. आता काय काय कारणं देणार आहेत माहित नाही. पण बघा, व्यस्तता लक्षात घेता गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातली प्रत्यक्ष पदभरती करणे काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार असल्याचे आयोगाने शासनास कळविले आहे. काही कालावधीनंतर का? कारण मागचा जेवढा पसारा आहे हा आवरायला खूप वेळ लागतोय. तुम्ही आता जर आम्हाला गट क दिली तर आम्ही हा मागचा पसारा कधी आवरायचा? सो थोडक्यात हे लक्षात घ्या की हे सगळं आवरता हळूहळू MPSC मध्ये आम्हाला वेळ लागेल, आम्ही घेतो पण आम्हाला वेळ लागेल, असं MPSCचं म्हणणं आहे, म्हणणं होतं. पुढे सबब तज्ज्ञ समितीने सुचवलेली उपाययोजना व आयोगाचे अभिप्राय विचारात घेऊन राज्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील वाहन चालक वगळून पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची बाब शासनास विचाराधीन होती. ही झाली प्रस्तावना, विचाराधीन होती. मग आता विचाराधीन झाली, विचार झाला आणि मग शासनाने निर्णय घेतला. मग शासन निर्णय काय सांगतो थोडक्यात जाणून घेऊया आपण. काय निर्णय शासनाचा बघा, राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील, कक्षेबाहेरील शब्द तुम्हाला लक्षात आला असेल ना, आतापर्यंत कक्ष होत्या त्या MPSC exam घेत होती. कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने, बघा हा मुद्दा पण लक्षात, टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास या शासन निर्णयाद्वारे तत्वतः मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे MPSC ही एक्झाम घेणार आहे निश्चित, आता ह्या GR द्वारे झालेला आहे. निश्चित MPSC घेणार निश्चित झालं, पण कधी घेणार हा अजून प्रश्न तसाच आहे. पुढे बघूया मग. सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे, टप्प्याटप्प्याने साहजिक आहे, आरोग्य डिपार्टमेंटचे काही पदं पुढच्या 6 महिन्यात येतील, त्यानंतर झेडपीचे काही पदं पुढच्या त्याच्यानंतर 6 महिन्यात येतील, त्यानंतर थोड्या काही कालावधीनंतर इतर डिपार्टमेंटचे पदं येतील, त्याच्यामध्ये WRD असतील, WCD असतील वगैरे वगैरे वगैरे. ओके, लक्षात घ्या. ओके, टप्प्याटप्प्याने आणणे, तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरिता शासन व आयोग यामध्ये समन्वय राखण्यासाठी अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढील प्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात येत आहे. काय सांगितले यांनी? आयोगाला पण सक्षमीकरण करायचं आहे, आयोगाला गरज आहे खरंच, फार कमी लोक काम करताय, फार कमी सदस्य आहे, त्यांना अजून सदस्यांची गरज आहे, अजून लोकांची गरज आहे, म्हणजे सक्षमीकरण करणं आणि कोणते पद MPSCच्या अखत्यारीत MPSCच्या कक्षेमध्ये आणायची या संदर्भात शासन आणि MPSC मध्ये समन्वय साधण्यासाठी समन्वय समिती नेमण्यात आली आहे. आणि ती समन्वय समिती कोण आहे यामध्ये हे तुम्हाला दिसतं 5 मेंबर आहे. अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग हे अध्यक्ष असतील आणि बाकीचे 4 काय सदस्य सचिव असतील. अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग, सचिव महाराष्ट्र लोकसेवा आयोग, सहसचिव उपसचिव महाराष्ट्र लोकसेवा आयोग सामान्य प्रशासन विभाग, सहसचिव उपसचिव कार्यासन सेवा सामान्य प्रशासन विभाग, हे 4-5 टोटल मेंबर आहेत यामध्ये. आणि यामध्ये हे मेंबर काय, ही समन्वय समिती ही काय करणार आहे, दोन गोष्टी करणार आहे. एक तर MPSCचं सक्षमीकरण करणार आहे, म्हणजे MPSC ला गरज असेल तर माणसं अजून वाढवणार आहे. आणि दुसरं म्हणजे MPSC मध्ये अराजपत्रित गट ब आणि गट क चे सरळ सेवेतनं कोणती पदं ऍड करायची त्या त्या डिपार्टमेंटची, त्या त्या विभागाची, हे ठरवणार आहे समन्वय समिती. म्हणजे सरकारमधले डिपार्टमेंट जे असतील ते डिपार्टमेंट, समन्वय समिती आणि MPSC, समन्वय समिती दोघांमध्ये काय समन्वय साधणार आणि कोणती पदं सर ह्या डिपार्टमेंटची घ्यायची आहे आणि MPSC टाकायची हे ही समिती ठरवणार आहे. जर त्या डिपार्टमेंटने दिलीच नाही पदं तर ही समिती शिफारस करणार आहे सरकारला की ह्या डिपार्टमेंटचे हे हे पदं आम्हाला द्या, हे MPSC मध्ये टाकणं गरजेचं आहे. हे सगळं समन्वय समितीचं काम असणार आहे. त्यात खालचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, 3 नंबरचा काय, मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी, मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी, विभाग वेगवेगळे ना मंत्रालयाचे, प्रत्येक मंत्री त्या त्या डिपार्टमेंटचा आहे बरोबर. मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणावयाच्या पदांबाबत प्रस्ताव शिफारस करण्यासाठी समन्वय समितीकडे सादर करावा. म्हणजे त्या डिपार्टमेंटनी हा प्रस्ताव सादर केला की त्यानंतर समन्वय समिती विचार करणार MPSC मध्ये कितपत कधी टाकायचे, टप्प्याटप्प्याने कधी ऍड करायचे. जे लवकर गरजेचं आहे ते लवकर करणार, ज्याला आवश्यकता आहे नाही आता लगेच ते टप्प्याटप्प्याने होणार आहे. पुढे काय, समन्वय समितीकडे प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने, बघा या डिपार्टमेंटला प्रस्ताव द्यायचा आहे, प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावयाच्या याबाबत समिती 6 महिन्यात शिफारस करेल. जर आता डिपार्टमेंटने जर शिफारस केली समन्वय समितीकडे, समन्वय समिती लगेचच्या लगेच जर काय गरजेचं आहे प्राधान्यक्रमाने MPSC मध्ये टाकायची आहे ह्या पदांना लगेच ही समन्वय समिती विचार करेल आणि MPSC कडे देऊन टाकेल, ही पदं तुम्ही भरती चालू करा. बरोबर. तदनंतर पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती वेळोवेळी शिफारस करेल, त्याप्रमाणे समिती आयोगाचे सक्षमीकरण करण्याबाबत शिफारस करेल. ओके, पुढचा मुद्दा, समन्वय समितीने शिफारस केलेली पदे खालील बाबींची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतील. बरोबर. समन्वय समिती काय करणार आहे, ह्या बाबी पूर्तता करून MPSC कडे देणार आहे. कोणत्या बाबी आहे त्यामध्ये बघा, सदर पदे आयोगाच्या कक्षात आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग विचार नियम सूट विनिमय 1965च्या नियम 3 सोबतच्या अनुसूचीमधील क्रमांक 30 मध्ये आवश्यक दुरुस्ती संबंधित प्रशासकीय विभागांच्या विनंतीप्रमाणे सामान्य प्रशासन विभागामार्फत स्वतंत्ररित्या करण्यात येतील. म्हणजे बदल करावा लागणार आहे, जे नियमन होते बघा हा आहे विनिमय 1965 मध्ये काही बदल करावा लागणार, ते बदल त्या विभागामार्फत सामान्य प्रशासनाशी बोलून त्या विभागामार्फत तो बदल करून घेतील. सदर पदाकरिता सुधारित सेवा प्रवेश नियम लागणार आहे, करेक्ट लागणार आहे. प्रत्येक पदासाठी सुधारित नियम प्रवेश आहे, सुधारित सेवा प्रवेश नियम आहे, त्यामध्ये सुद्धा योग्य तो बदल MPSC सल्ला मसलत करून बदल करणार आहे. सामान्य प्रशासन विभाग सामान्य निर्णय दिनांक 21 नोव्हेंबर 2022 अन्वये TCS, आता बघा हा मुद्दा पण महत्वाचा आहे, TCS आणि IBPS यांनी एक्झाम घेतल्या, यांचे कंपनीचे दर 3 वर्षांसाठी म्हणजे दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत लागू राहणार आहे. TCS नी आतापर्यंत TCS बरोबर ज्या ज्या विभागाने आतापर्यंत करार केलेला, 3 वर्षाचा करार, 3 वर्षाच्या शुल्क संदर्भात करार केला असेल त्या एक्झाम TCS घेणारच आहे. TCS कडनं ती शुल्क लागू असणार आहे पुढचे 3 वर्ष, म्हणजे मागील 2 वर्षात तो करार झाला असेल 2025 पर्यंत एंड पर्यंत हा करार चालू राहणार आहे आणि त्या TCS कडे वर्ग असणाऱ्या एक्झाम ज्या त्या TCS घेणार आहे, याचा अर्थ तसा निघतो. ती जी मुदत शुल्क आहे ती शुल्क सुद्धा तशीच राहणार आहे. तसेच IBPS कंपनीच्या दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागांनी वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर लागू करावयाचे आहेत. हे मुद्दे नीट लक्षात घ्या. TCS ने जे करार केले आहेत, ज्या ज्या डिपार्टमेंटनी TCS बरोबर करार केला असेल तो करार तो तसाच राहणार आहे आणि तो करारनुसार शुल्क सुद्धा तसेच असणार आहे. IBPS ने बदल केला तर तो बदल सुद्धा लक्षात घेतला जाणार आहे. ज्या प्रशासकीय विभागांचे यापूर्वी कंपन्यांशी करार होऊन, आता हा मुद्दा लक्षात घ्या, आता हे प्रशासकीय विभागच काय समन्वय समितीकडे प्रस्ताव देणार ना की आमच्या डिपार्टमेंटचे हे पद तुम्ही MPSC कडनं घ्या, आता त्या प्रशासकीय विभागांनी जर ह्या कंपन्यांशी करार केले असतील, बरोबर, कंपन्यांशी करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे किंवा ज्या विभागांना रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय 4 मे 2022, शासन निर्णय 21 नोव्हेंबर 2022, शासन निर्णय 14 फेब्रुवारी 2023 प्रमाणे दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत पदभरतीची कार्यवाही त्यांच्या स्तरावर करता येईल. समजला? म्हणजे 2025 पर्यंत हळूहळू सगळीच पदं MPSC कडे वर्ग होतील आणि 1 जानेवारी 2026 पासून ॲक्च्युली सगळी गट ब अराजपत्रित, गट क सरळ सेवा एक्झाम MPSC घेईल. म्हणजे कदाचित पुढचा 1.5 वर्ष जाण्याची शक्यता याच्यामध्ये आहे. त्याच्या अगोदरही त्यांनी इथे मुद्दा टाकला काय, जर संबंधित डिपार्टमेंटला वाटलं की आम्ही त्यांच्याशी करार केलेला आहे, आम्हाला त्यांना द्यायचेच आहे, तातडीने भरायची पदं, तर ते TCS IBPS कडे देऊ शकतात, अन्यथा MPSC कडे लगेच वर्ग पण होऊ शकतात. पुढच्या 6 महिन्यात सुद्धा काही पदं MPSC कडे भरती प्रक्रिया राबवण्यात येऊ शकते. बरोबर. पुढे राज्य पातळीवरती भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कक्षेत आणण्याची कार्यवाही प्रशासकीय विभागांनी तातडीने पूर्ण करावी. म्हणजे या GR द्वारे सांगण्यात आलंय त्या त्या प्रशासकीय विभागांनी पटकन निर्णय घ्यावा आणि कोणती पदं MPSC कडे वर्ग करायची समन्वय समितीला शिफारस करावी असं त्यांनी सांगितलंय, जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरता येतील. तथापि दिनांक 1 जानेवारी 2026 पर्यंत, हा मुद्दा लक्षात घ्या, जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाहीत त्या पदांच्या पदभरतीच्या कार्यपद्धतीत समन्वय समिती शासनास शिफारस करेल. म्हणजे एखाद्या डिपार्टमेंटने जर त्यांनी शिफारस केलीच नाही पद MPSC वर्ग करण्यासंदर्भात, अशा वेळेस स्वतः समन्वय समिती निर्णय घेऊ शकते आणि समन्वय समिती सरकारला सांगू शकते की ह्या डिपार्टमेंटची ही पदं MPSCच्या मार्फत भरली गेली पाहिजे असं आम्हाला वाटतं, अशी शिफारस ते करू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे व शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. ओके, अशा पद्धतीने त्यानंतर थोडक्यात त्यांनी सांगितलंय की ही पदं याबाबतची जी आरक्षण प्रक्रिया आहे, निवड प्रक्रिया आहे, ही सगळी काय तसंच राहणार आहे, त्यात काही बदल राहणार नाही, आरक्षण तसंच असणार आहे. जर गट कला जे जे आरक्षण लागू आहे ते आरक्षण तसंच, त्यात काही बदल होणार नाही. सो अशा पद्धतीचा हा GR आहे. MPSC कडे हळूहळू टप्प्याटप्प्याने हे वर्ग होणार, त्यासाठी समन्वय समिती नेमलेली आहे. सरकारचे प्रशासकीय विभाग, त्यानंतर समन्वय समिती आणि MPSC असे 3 ठिकाणी 3 जण आहेत. समन्वय समिती, MPSC आणि प्रशासकीय विभागांमध्ये समन्वय साधून प्रशासकीय विभागातले कोणते कोणते पद MPSC मध्ये वर्ग करता येतील त्यांच्या शिफारशीनुसार किंवा समन्वय समिती स्वतः त्या डिपार्टमेंटच्या त्या पदांची शिफारस सरकारकडे करून ती पदं MPSC मध्ये वर्ग करणार आहेत. सो ही प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागेल, पण हळू टप्प्याटप्प्याने काही पदं MPSC कडनं वर्ग होतील. पुढच्या 6 महिन्यात तुम्हाला हा बदल पण हळूहळू जाणवेल आणि कदाचित 2026 पासून पूर्णच बदल जाणवेल तुम्हाला. सो तुम्ही तयारी करत असाल तर TCS IBPS कडनं किंवा या संस्थांमार्फत किंवा विभागीय स्तरावरती समिती निवड समिती मार्फत ह्या एक्झाम घेतल्या जात होत्या, आता मात्र ह्या एक्झाम सर्व MPSC कडनं राबवल्या जातील. सो चांगली आनंदाची बातमी आहे. सो नक्कीच या गोष्टीचं आपण स्वागत केलं पाहिजे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, हा व्हिडिओ आवडला तर लोकांपर्यंत इतरांपर्यंत पोहोचवा आणि भविष्यात येणारा अपडेट तुम्हाला जर पाहिजे असेल तर या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पूर्ण माहिती तुम्हाला ignite academy ची टीमच देणार आहे। काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, 8888256117। तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्टमध्ये। काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला नक्की विसरू नका। धन्यवाद।